नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मंडळीला तर आज तारीख आहे बावीस अकरा दोन हजार पंचवीस तर आज भागणार आहे पण आजचा मका बाजार भाव तर शंभर ते दीडशे गाड्यांची आवक दिसून येत आहे मार्केट मध्ये तर त्याला टाइमपास न करता बघूया आजचा मका बाजार भाव काय आहे ते लाखा एक्याऐंशी एक ब्याऐंशी ब्याऐंशी सोळा ही सोळा

सतराशे रुपये काय पंधराशे एकोण सत्तर कुठले तुम्ही चुकी किती दिवस झाले माकाडून पंधरा दिवस झाले पंधरा दिवस कुठलं बियाण होते सातशे एकोण सातशे

टाका माका सोळाशे पन्नास सोळाशे पन्नास कुठले तुम्ही चुकीचे चुकी एकेच दिवस झाले माका काढून दिवस झाले अठरा दिवस बुडलो घे सोळाशे पन्नास घे कुठलं होतं अडवांचा अडवन्टा सातशे एक्कावनशे ब्याऐंशी चौदाशे ब्याऐंशी कुठले तुम्ही காடுங்க

सोळा एकसठ कुठले तुम्ही काय अंकुटा किती दिवस झाले माका काढून आठ दिवस कुठलं बियाण होत सातशे एकेचाळीस सातशे एकेचाळीस भाऊ काय भाऊ गेले दादा काय भाऊ गेले सोळाशे ब्याऐंशी सोळा ब्याऐंशी सोळाशे ब्याऐंशी कुठले तुम्ही सुखी किती दिवस झाले काल काढले आज आणले बियाण कुठलंय